नमस्कार. राज्यातील लाडक्या बहिणींना अकराव्या हप्त्यासंदर्भात आता मोठी प्रतीक्षा लागलेली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी वीस मेला महिला व बालविकास विभागाला अकराव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भाचे आदेश दिलेले होते. मात्र आता चार पाच दिवस लोटून सुद्धा या योजनेचे पैसे महिलांच्या खात्यावर आलेले नाही. या योजनेमध्ये नवनवीन आदेश, नियम आणि अटीशर्तीच्या ज्या काही बातम्या आहेत त्या माध्यमांसमोर येत असतात. काही दिवसापूर्वी नांदेडच्या एका सभेमध्ये अजितदादा पवार यांनी महिलांना बँकेमधून चाळीस हजार रुपयाचे
कर्ज दिले जाणार असल्याची माहिती दिली होती.
तेवीस तारखेला आदिवासी विभागाची जी काही निधी आहे ती निधी या लाडकी बहीण योजनेसाठी वळते करण्यात आले आहे. या संदर्भाचा एक शासन निर्णयसुद्धा आपल्याला पाहायला मिळाला होता. आणि या योजनेमध्ये जो काही आर्थिक बोजा पडत आहे तो आर्थिक बोजा कुठेतरी थोडाफार कमी व्हावा यासाठी सरकार महिलांचे जे काही अर्ज आहेत त्यांची पडताळणी, पुनर्पडताळणी आणि जे काही किसान सन्मान निधीचे जे काही लाभार्थी आहेत त्यांना या योजनेमधून पाचशेच रुपये दिले जाणार असल्याची बातमीसुद्धा दिलेली होती. तर अशातच आता मात्र या अकराव्या हप्त्यासंदर्भात राज्याच्या महिला व बालविकास विभागाने आजपासून अकराव्या हप्त्याच्या वितरणाला सुरुवात झाली असल्याची बातमी दिलेली आहे. हे निधी डीबीटीच्या माध्यमातून बँकेनिहाय होत असल्याने पुन्हा महिलांच्या खात्यावर आज तर पुन्हा उद्या, तर येत्या दोन तीन दिवसामध्ये ही प्रक्रिया पूर्ण होऊन महिलांच्या खात्यावर हा अकराव्या हप्त्याचा निधी डीबीटीच्या माध्यमातून आता दिला जात आहे. तर अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.